आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. दोन टक्के महागाई भत्ता वाढविण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढविण्यासंदर्भातला आज आदेश निर्गमित झालेला आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढून पंचावन्न टक्के एवढा करण्यात आलेला आहे. तेवढाच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता वाढावा, त्यांच्यासुद्धा महागाई भत्त्यामध्ये वाढ देण्यात यावी अशी मागणी सरकारी कर्मचारी करत होते आणि त्याच धर्तीवर आज महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा पंधरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या या तारखेमध्ये महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आता पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय आता झालेला आहे. त्या संदर्भातला हा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य संवर्गातील म्हणजे सर्व क्लास वन अधिकारी जे आहेत त्यांचा आता महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा झालेला असणार आहे. त्यांच्या पगारामध्ये महागाई भत्ता आता पंचावन्न टक्के दरानं त्यांना मिळणार आहे आणि हा वाढीव दोन टक्के दरानं झालेला महागाई भत्ता जो आहे तो एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तो मिळणार आहे. म्हणजे निश्चितच महारा महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील जे अधिकारी आहेत, जे क्लास वन अधिकारी आहेत, जे यू पी एस सी मार्फत लागलेले आहेत, अशा सर्व अधिकाऱ्यांना मे महिन्याचं जे वेतन आहे ते पंचावन्न टक्के दरानं महागाई भत्ता त्यामध्ये त्यांना मिळणार आहे. त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के दरांची वाढ झालेली आहे आणि मागील जी काही जानेवारी महिन्यापासूनची जी काही एप्रिल महिन्यापर्यंत जी थकबाकी आहे ती सुद्धा त्यांना आता रोखीनं दिली जाणार आहे, असा हा महत्त्वाचा आदेश सामान्य प्रशासन विभागाचा निर्गमित झालेला आहे. त्यामुळे लवकरच पुढील महिन्यामध्ये इतर जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत, इतर जे पेन्शनधारक आहेत त्यांचा महागाई भत्ता मिळण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. तोपर्यंत इतर सर्व राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांना मात्र निश्चितच एका महिन्यासाठी किंवा पुढील काही काळासाठी वाट पाहावी लागणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.